जे हे पाणी आंधळी धरणामध्ये आणि मानगंगा नदीमध्ये येऊ गाठलेलं आहे त्यापूर्वी काही भागाला मान तालुक्याच्या उरमोडीचं पाणी आलेलं आहे खटामधील काही भागाला पाणी आलेलं आहे त्यासाठी महाराष्ट्र शासनाला तालुक्याच्या वतीनं जनतेच्या वतीनं शेतकऱ्यांच्या वतीनं आणि शिवसेना उपजिल्हाप्रमुख म्हणून म्हणून मी धन्यवाद देतो पण तत्पूर्वी मला एक अशी सूचना करायची आहे की दुष्काळी तेरा तालुक्यांना पाणी मिळावं म्हणून नागनाथ नाना ऐकव नायकवडी असतील मान्य कैलावसाशी गणपतराव देशमुख असतील बुधाजीराव मुळीकसर कृषीतज्ञ असतील डॉक्टर महादेव कापसे असतील त्यांनी अनेक आंदोलनं केली भाऊसाहेब गुदगे खटावचे आमदार त्यांचंही नाव प्रामुख्याने घेतलं पाहिजे आमदार दोंडीराबा अगमारींचं नावसा घेतलं पाहिजे आणि या सर्व आंदोलनाची दखल घेऊन मनोहर जोशी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना त्यांनी या योजनेचा अभ्यास करून ही योजना मान्य बाळासाहेब ठाकरेंच्या समोर ठेवली आणि रात्री दोन वाजता त्या काळात बाळासाहेब ठाकरेंनी या योजनेला मंजुरी दिली याकरता अनेकांनी योगदान दिलेलं आहे पश्चिम दिले। महाराष्ट्रातल्या त्यामध्ये अजितदा पवार साहेबांचं नाव घेतलं पाहिजे मान्य शरद पवार साहेबांचं नाव घेतलं पाहिजे अनेक लहान मोठे कार्यकर्ते आहेत जे आंदोलनामध्ये सक्रिय सहभागी होते त्यांची नावं घेतली पाहिजेत परंतु दुर्दैवाने सध्याचे मानखाटावचे आमदार जयकुमार गोरे हे दोन काय स्वतःच स्वतःच्या तळ्यातल्या एखाद्या पाणी आणल्यासारखी भाषणं करतायत आणि वल्गना करतायत एकट्यानं पाणी आणल्याचा आव जो आणत आहे त्याचा मी निषेध करतो प्रामुख्याने आणि यासाठी संपूर्ण मंजूर पाणी योजनेकरता जे पैसे दिलेले आहेत ते मुख्य महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आणि सातारा जिल्ह्याचे सुपुत्र माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी दिलेले आहेत ते श्रेय त्यांचं आहे युतीतलं सरकार असल्यामुळं तिन्ही पक्षाच्या स नेत्यांचा त्याच्यामध्ये सहभाग आहे सगळ्यांनीच केलेलं आहे पण असं असताना केवळ नाव कोणाचं तरी मोठं घ्यायचं शरद पवार साहेबांचं नाव घ्यायचं साहेबांचं नाव घ्यायचं विजयदादांचं नाव घ्यायचं यांनी काय केलं हे म्हटलं ते पाणी आणणार नाही अशा ना ना प्रकारे भाषा म्हणून कुणीही एकट्यानं पाणी आणलेलं नाही अनेकांनी प्रयत्न केले त्याचबरोबर आता जिल्ह्यातलं सुपुत्र असल्यामुळं मुख्यमंत्री जिल्ह्याला चांगले दिवस द्यायला लागले हे त्यांनी आमदारांनी ध्यानात घ्यावं आणि आवाज मानदेशाचा मानदेशातील प्रत्येकाचा मानदेश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन सा बटन दाबा धन्यवाद